मंगळवारी झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत ई बाईक टॅक्सीला परवानगी देण्याविषयी सकारात्मक निर्णय झाला. त्यानुसार 1 लाख लोकसंख्या असलेल्या सर्व शहरांमध्ये इलेक्ट्रिक टू व्हिलरवरून प्रवासी वाहतूक सुरू करता येईल. यापूर्वी मुंबईसह काही महानगरांमध्ये अशा प्रकारच्या दुचाकी टॅक्सीला सुरुवात झाली आहे, पण त्या शहरातील रिक्षा आणि टॅक्सी चालकांनी अशा सेवेला विरोध दर्शवला होता. त्यामुळं आता बाईक टॅक्सी वाहनांचं धोरण ठरवताना पारंपरिक रिक्षा आणि टॅक्सीवाल्यांना विश्वासात घेणं गरजेचं आहे.
मंगळवारी झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत ई बाईक टॅक्सीला परवानगी देण्याच्या अनुषंगानं चर्चा झाली. त्यातून 1 लाख लोकसंख्या असलेल्या राज्यातील सर्व शहरांमध्ये इलेक्ट्रिक दुचाकीवरून प्रवासी वाहतूक सुरू होईल. याबाबतचं धोरण ठरवण्यासाठी रामनाथ झा यांच्या समितीनं दिलेल्या शिफारशींचा हा निर्णय घेण्यात आलाय. या नव्या इलेक्ट्रिक बाईक पिवळ्या रंगात असतील आणि एका बाईकवरून केवळ एका प्रवाशाला नेता येईल. वाहतूक कोंडी असलेल्या शहरात अशा बाईक टॅक्सी उपयोगी पडतात, कारण रिक्षा किंवा चारचाकी टॅक्सी वाहतूक कोंडीत अडकून पडू शकतात, पण टू व्हीलर गर्दीतूनही मार्ग काढत जाऊ शकतात. त्यामुळंच यापूर्वी मुंबईत सुरू असलेल्या बाईक टॅक्सीला मोठा प्रतिसाद मिळाला होता. एकीकडे अनेक शहरांमध्ये ओला, उबेर यांसारख्या कंपन्यांकडून प्रवासी वाहतूक सुरू झाली आहे, पण Kolhapur सह राज्यातील अनेक शहरात पारंपरिक रिक्षा आणि टॅक्सी चालकांनी ओला किंवा उबेरला विरोध केलाय. अगदी गोव्यातही ओला, उबेरला प्रवेश मिळालेला नाही. याचं कारण तिथल्या स्थानिक टॅक्सी चालकांचा विरोध. अशा परिस्थितीत राज्य सरकारनं ई बाईक टॅक्सीला हिरवा कंदील दिला असला तरी त्याला रिक्षा आणि टॅक्सी संघटनांचा विरोध होऊ शकतो. कोणतीही नवीन गोष्टीची सुरुवात होणार म्हटलं की त्याला विरोध करायचा अशी नवी मानसिकता हल्ली तयार झाली आहे. वास्तविक जेवढी स्पर्धा जास्त तेवढा ग्राहकाचा फायदा आणि ग्राहकाला उत्तम सेवा हा साधा नियम आहे. त्यामुळं ई बाईक टॅक्सी सुरू झाल्यानंतर आपोआप ठराविक रिक्षा आणि टॅक्सी चालकांच्या मनमानीला चाप बसेल. या भागात येणार नाही, मीटरप्रमाणे पैसे घेणार नाही, रिटर्न भाड्याचे पैसे द्यावे लागतील अशा मागण्या करता येणार नाहीत, कारण ई बाईक टॅक्सीमुळं स्वस्त दरात अधिक गतिमान आणि सहज प्रवास करता येईल. एकट्या माणसासाठी अत्यंत उपयुक्त असलेली ई बाईक टॅक्सी Kolhapur सह महाराष्ट्रात सर्व ठिकाणी कधी सुरू होणार, त्यामध्ये कोणते अडथळे पार करावे लागणार याबाबत शासनानं स्पष्ट धोरण आखण्याची गरज आहे.